राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. आगामी निवडणुकीत इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील जागृत कार्यकर्त्यांची तथा माजी लोकप्रतिनिधींची स्थानिक भूमिपुत्र आढावा बैठक त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ पहिने येथील हॉटेल हिल व्ह्यू रिसॉर्ट इथं पार पडली. बैठकीत प्रामुख्यानं आगामी निवडणुकीत बाहेरच्या लादलेल्या उमेदवाराला प्राधान्य न देता स्थानिक उमेदवारालाच विजयी करावं अशी जोरदार चर्चा झाली. या मतदारसंघातून इच्छुक उमेदवार म्हणून तयारीत असलेले इगतपुरी पंचायत समितीचे माजी सभापती गोपाळ लहानगे, माजी आमदार शिवराम झोले, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग झोले, रवींद्र भोय, विनायक माळेकर, भाऊराव डगळे आदींची नावं चर्चेत आहे. मात्र इगतपुरी पंचायत समितीचे माजी सभापती गोपाळ लहानगे यांना दोन्ही तालुक्यातून जास्त पसंती मिळत असून त्या अनुषंगानं लहानगे यांनी काही दिवसांपासूनच मतदारसंघातील प्रत्येक गावात भेट देऊन चाचपणी करण्यास जोर दिला. बैठकीस माजी आमदार शिवराम झोले, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग झोले, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ घारे, हिरामन कवटे, कैलास घारे, देवराम भस्मे, भाऊराव डगळे, रवींद्र भोये, विनायक माळेकर, विष्णू खाडे, संतोष डगळे, नगरसेवक सागर उजे, मोहन भांगरे, सुरेश भांगरे, लालू आचारी, सरपंच जगन पोटकुले, पांडुरंग आचारी, लक्ष्मण खाडे यासह मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज ही बैठक आयोजित केलेली आहे सर्व आदिवासी बांधवांची.
आपण इच्छुक असल्याचं समजतंय.
निश्चित मीच नाही, माझ्याबरोबर आजच्या बैठकीला उपस्थित असलेले आमचे आदरणीय झोले साहेब माजी आमदार ते सुद्धा इच्छुक आहेत, आमचे रविभाऊ भोये ते सुद्धा इच्छुक आहेत, आमचे विनायकजी माळेकर ते सुद्धा इच्छुक आहेत, भाऊराव डगळे आहेत ते इच्छुक आहेत, पांडुरंग दादा पण इच्छुक आहेत, आमचे मेंगाळ साहेब इच्छुक आहेत, आमचे पृथ्वीराज दांडे ते सुद्धा इच्छुक आहेत. या ठिकाणी
आपण मध्यंतरी एक मुद्दा उचलला होता, बाहेरचे पार्सल. नेमकं बाहेरचं पार्सल कोण?
आपल्याला दिसत असेल की ज्यांना आम्ही धोबी पछाड केलं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये, त्यांनी सुद्धा बाहेरचे म्हणून या ठिकाणी आमच्या मतदारसंघावर राज्य केले दहा वर्षे, पण त्यांना सुद्धा हकलण्याचं काम आम्हीच केलं आहे. आणि आत्ताही पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये की ज्यांना दोन हजार एकोणावीसला आम्ही सगळ्या समाज बांधवांनी एक वज्रमूठ केली आणि त्या वज्रमुठीच्या माध्यमातून ज्या हिरामण खोसकर नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी देवळाली मतदारसंघातले आहेत, परंतु त्या स्थानिकांच्या जवळचे वाटत असल्याने आम्ही सगळ्यांनी मिळून आदिवासी समाजाने निर्णय घेतला की खोसकरांना ह्या वेळेला संधी देऊ, परंतु त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचा आदिवासी समाजा बांधवांच्या प्रती कुठलाही न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं नाही आणि म्हणून त्यांनी दुसरीकडे जावं, दुसरीकडे उमेदवारी मागावी. या मतदारसंघामध्ये आमचे जेवढे स्थानिक उमेदवार आहेत हे कॅपेबल आहेत, प्रत्येकाकडे क्षमता आहे, प्रशासनाचा अनुभव आहे आणि म्हणून माझ्यासहित आम्ही सर्वजण इच्छुक आहे आणि जोही पक्ष आम्हाला प्रामाणिकतेनं उमेदवारी देईल आम्ही एक सगळे एकत्र मिळून त्यांच्या पाठीशी उभे राहू.
म्हणजे भविष्यात स्थानिक विरुद्ध बाहेरचे उमेदवार असा निवडणुकीत एकंदरीत चित्र दिसणार का?
निश्चित निश्चित या ठिकाणी आम्हाला पण आमची जनता पण सुज्ञ झालेली आहे आणि प्रत्येकाला कळायला लागले की बाहेरचे कसे असतात. पैसा कमवायचा, इथं सत्ता कमवायची, सत्तेतनं पैसा कमवायचा आणि पैशाचा वापर त्यांनी स्वतःची खळगी भरण्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाप्रती आणि इतर बाहेरच्या असंतुष्ट लोकांना धनदांडगे करण्यासाठीच इथल्या जनतेचा त्यांनी पुरेपूर वापर केलेला आहे. आणि म्हणून आता आम्हाला हे पार्सल बाहेरचे जे जे असतील त्यांना आम्हाला पार्सल करायचं आहे आणि स्थानिक भूमिपुत्राला न्याय द्यायचा आहे.
Pandurang Donde, Arvachin Maharashtra news, Trimbakeshwar.